नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. शिक्षकांकरता एक मोठी बातमी. मुख्यमंत्र्यांची हिरवी झेंडी, शिक्षण मंत्र्यांची शिष्टाई सफल, अखेर शिक्षकांना दिलासा देणारी शासन भूमिका जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, अनेक वर्ष सेवा झालेल्या शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे टेट देणे बंधनकारक करण्याची बाब ऐरणीवर आली होती. ही अट रद्द न केल्यास 4 ऑक्टोबर रोजी राज्यव्यापी मोर्चा काढण्याचा इशारा शिक्षक संघटनांनी दिला होता. तसेच या प्रकरणी तामिळनाडू सूत्र अंमलात आणण्याची सूचना महाराष्ट्र शासनास करण्यात आली होती. या वयात आम्ही पात्रता परीक्षा कशी देणार, असा या ज्येष्ठ शिक्षकांचा सवाल होता. त्यांची त्वरित दखल शासनाने आज घेतली आहे. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज राजेश भोयर यांनी संघटनेच्या भावना लक्षात घेऊन सर्व संघटनांच्या प्रतिनिधींची बैठक नागपुरात बोलावली. शिक्षक नेते विजय कोंबे या बैठकीबाबत माहिती देताना म्हणाले की, परीक्षेबाबत शासनाने सकारात्मक भूमिका घेतली याचा आनंद आहे. आम्ही परीक्षेबाबत सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका दाखल करण्याची मागणी केली होती, ती मान्य झाली आहे. शिक्षण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी सुरुवातीलाच हे स्पष्ट केले की या विषयावर मुख्यमंत्र्यांशी प्रथम चर्चा केली आहे, म्हणून ही शासनाची भूमिका आहे. राज्य शासनातर्फे सर्वोच्च न्यायालयात पुनर्विलोकन याचिका लवकरात लवकर दाखल केल्या जाईल, त्याची प्रक्रिया सुरू करणार. हे होईपर्यंत राज्यातील पूरस्थिती पाहता मोर्चा काढू नये, असे आवाहन मंत्री महोदयांनी केल्याची माहिती विजय कोंबे यांनी दिलेली आहे. शिक्षण राज्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर शिक्षक संघटनांची सभा झाली. त्यात 18 ऑक्टोबर पर्यंतची मुदत शासनास देण्याचा निर्णय झाला. या कालावधीत हालचाल न झाल्यास पुढे राज्यव्यापी मोर्चा काढण्याचा निर्णय शिक्षक संघटनांनी घेतलेला आहे. 4 ऑक्टोबरचा मोर्चा पण स्थगित करण्यात आला आहे. ज्येष्ठ शिक्षकांना टेट बंधनकारक करू नये म्हणून तामिळनाडू सरकार न्यायालयात गेली आहे. तीच भूमिका महाराष्ट्र शासनाने घ्यावी, असे राज्यातील शिक्षक नेत्यांनी स्पष्ट केले होते. मंत्री डॉक्टर भोयर यांच्यासोबत झालेल्या बैठकीत 15 मार्चच्या संच मान्यता शासन निर्णयात दुरुस्ती करण्याबाबत सहमती मिळाली आहे. तसेच शिक्षण सेवक, अनुकंपा, बीएलओ व अन्य विषयावर सकारात्मक चर्चा झाल्याचे सांगण्यात आलेले आहे. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.